रक्त निघलं काय.
हा.
मग ती बाई आहे ना, ती ती जी सासरा जी आहे का काय, तर रक्त डोक्यात आहे.
हा.
हिरा म्हटलं त्याला ॲडमिट केलं आणि ती बाई जी आहे का सून काय, ती कॅन्सरला कामाला आहे.
बर.
हां, मग त्यासाठी फोन.
कॅन्सरला कामाला असली तरी तुझ्या भावाला काही लागलं नाही का?
हां. त्याला बी लागलं ना जरा, मग तर काय.
थोडं लागून घे की अजून आणि तू बी ऍडमिट हो.
हां.
त्याशिवाय मिटत नसतं.
बर.
कॅन्सरला कामाला आहे म्हणून काय ऐकणार नाही, परमनंट असेल ती.
नाही नाही मावशी, ऑपरेशन थिएटरमध्ये.
अरे पण ती परमनंट असती, कायम झालेली असती बाळा. तुझ्या भावाला लागलेलं जरा जास्त लावून घे आणि हो तिथंच ऍडमिट आणि क्रॉस कंप्लेंट द्या तर ते मिटतं परत व्यवस्थित.
साहेब.
समजलं का म्हण्या तुला?
बर बर बर.
हा, लगेच करते.